राम राम मंडळींनो, आम्ही आलो आहोत छत्रपती संभाजीनगरातील सर्वात उंच ठिकाणी. ते आहे गोगाबाबा टेकडीच्या वरती जी टेकडी आहे त्या टेकडीवरती. आणि इथून तुम्ही पाहू शकता पाण्याचे जे झरे आहेत पावसाळ्यामध्ये कसे कशा पद्धतीने या ठिकाणी खाली जाऊन मिळत आहेत. हेच पाणी खाली जाऊन पवनचक्कीच्या आसपास मिळतं. इकडं खाली इकडं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेल संभाजीनगरमधील या ठिकाणी बीबी का मकबरा. आता आमचा मोबाईलचा कॅमेरा चांगला नसल्यामुळे तो स्पष्ट तुम्हाला दिसणार नाही, परंतु तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करा. हे बा, हे आहे बीबी का मकबरा. आणि बीबी का मकबऱ्याच्या पुढं गेलो आपण की पवनचक्की आहे, सॉरी पवनचक्की नाही, पानचक्की. हेच पाणी जे आहे त्या पानचक्कीत जातं 12ही महिने आणि त्याच्यावरती तिथं चक्की चालते, म्हणजे आपण जी गिरणी म्हणतो ती गिरणी. आणि हा आहे सोनेरी महल विद्यापीठामधला. आणि इकडे समोर जर पाहिलं तुम्ही तर हे आहे गोगाबाबाचं मंदिर. आता आम्ही तिकडून इकडे येण्याचं आमचं स्वप्न होतं. इथे एक मंदिर आहे एका देवीचं आणि हा सुंदर परिसर पावसाळ्यात पाहण्यासारखा आहे. तर तुम्ही देखील हा परिसर पाहण्यासाठी येत चला. आम्ही दर रविवारी येण्याचा प्रयत्न करतो. मागच्या रविवारी महालक्ष्मी आगमन होतं, गौरी आगमन, त्यामुळे आलो नाही. आज आलो आहे आणि आज मस्त पद्धतीने आमचं या ठिकाणी ट्रेकिंग झाली आहे. इकडे सूर्यनमस्कार काढायला चालू आहे ह्या व्यक्तीचा, तुम्ही पाहू शकता. सूर्य नाही, आता व्यायाम करतायत. सूर्यनमस्कार झाले त्यांची. चला जाऊया तिकडे पण बघूया काय. इथं पहा, हे गवळी लोक जे आहेत इथं गाया चारतात आणि खाली दूध घेऊन जातात. हे इथे एक वडाचं झाड आहे पहा, जुनं खूप. असं मानलं जातं इथं भूत आहेत. तर एक दिवशी आपण इथे येऊन भूतासोबत गप्पा मारणार आहोत रात्रीच्याला. नाईट कॅम्पिंग करू आपण इथं एक दिवस. नाईट कॅम्पिंगला जर तुम्हाला यायचं असेल तर आत्ताच आकाश अनारसे पाटील 9028229697वरती फोन करा आणि 500 रुपयात आपली बुकिंग, त्यामध्ये तुम्हाला मिळेल डिनर रात्रीचं आणि त्याचबरोबर रात्री डान्स करायला आणि बऱ्याच गोष्टी भेटतील. आकाश सेठ, बरोबर ना?
बरोबर सर, बरोबर.
चला.